सगळ्या लोकांना सुरक्षित ठिकाणी शिफ्ट करण्यात आलेलं आहे. काही लोक त्यांच्या नातेवाईकांकडे जात आहेत, त्यांना पाण्याच्या बाहेर काढल्यावर तर त्यांना आम्ही मुभा दिलेली आहे, कारण तो त्यांचा अधिकार आहे. पण ज्या लोकांना शिफ्ट करायला म्हणजे ज्यांना कुठंच राहायची जागा नाही अशांना पण व्यवस्था कॉर्पोरेशनच्या मार्फत केलेली आहे. आणि मुख्यमंत्र्यांचा पण बारकाईनं लक्ष आहे. मी मुख्यमंत्र्यांशी सतत संपर्कात आहे, मुख्यमंत्री महोदय अधिकाऱ्यांशी आणि माझ्या संपर्कात आहे. त्याच्यामध्ये चहा, पाणी, नाश्ता, जेवण, झोपण्याच्या करता जे काही चादरी, ब्लँकेट्स वगैरे लागतील त्या सगळ्या व्यवस्था करायला सांगितलेल्या आहेत, केलेल्या आहेत. शिवाय जर एन जी ओजला काही द्यायचं असेल तर एन जी ओज पण देत आहेत, त्याच्यात पण काही अडचण नाही. फक्त काळजी सगळ्यांनी घ्यावी, त्याच्यामध्ये फूड पॉयझनिंग कुणाला होणार नाही ही खबरदारी घेतली पाहिजे. कारण आमची अडचण प्रशासनाची अशी होती, आम्ही जर कुणाला नको म्हटलं तर आम्ही द्यायला जातोय, प्रशासन आमचं घेत नाही, असाही आम्हाला कुठं वाद वाढवायचा नाही. हे एक आपलं नैसर्गिक संकट आलेलं आहे, त्या नैसर्गिक संकटातून सगळ्यांनी मिळून एन जी ओज असेल, प्रशासन असेल, इतर कोणी राजकीय पक्षाचे लोक प्रयत्न करत असतील तर ते असतील, आमची आर्मी असेल, आमचं एन डी आर एफ असेल, आमचं एस डी आर एफ असेल, आमचं पी एम आर डी असेल, आमचं पुणे महानगरपालिका असेल, आमचं पोलीस दल असेल, हे सगळ्यांनीच त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. प्रत्येकजण आपल्या आपल्या नियंत्रण कक्षामध्ये थांबून या सगळ्या गोष्टीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करताय. मुळशी धरण देखील बऱ्यापैकी भरलेलं असल्यामुळं मुळशी धरणाला कलेक्टरला सांगून त्यांना वीज निर्मिती करायला सूचना दिलेली आहे, जेणेकरून वीज निर्मितीतलं पण पाणी त्या बाबतीमध्ये कमी व्हायला मदत होईल. आणि बाकीचं पाणी मात्र मुळा नदीमध्ये सोडलेलं आहे. ते मुळा नदीतनं इकडनं खाली बंड गार्डनवरून भीमा नदीत आणि भीमा नदीतनं आपल्या उजनीला अशा प्रकारे चाललेलं आहे. अजून बंड गार्डनला पण पाणी बऱ्यापैकी त्या ठिकाणी चाललेलं आहे, परंतु तिथं कुठलं अडचणीचं काही कारण नाही. पिंपरी चिंचवडच्या आयुक्तांना तिथल्या सगळ्या टीमला पण अलर्ट राहायला सांगितलेलं आहे. पुण्याच्या पुढचं बोलायचं झालं तर एकता नगर सिंहगड रोडला आपण आर्मीला आर्मीची एक कॉलम आणि एन डी आर एफ ची एक टीम असं तिथं आपण ठेवलेलं आहे. नंतर शिवाजीनगर संगम परिसरावर आपण आर्मीचा कॉलम स्पेअरला तिथं ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपण हॅरिस ब्रिज, शांतीनगर, झोपडी झोपडपट्टी परिसर तिथं पी सी एम सी आणि फायरची टीम आपली त्या ठिकाणी आहे. दांडेकर पूल, दत्तवाडी परिसर इथं पी एम सीची फायरची टीम आणि त्यांचा तिथं सगळा ग्रुप आहे. विश्रांतीवाडीमध्ये पी एम आर डी त्यांची फायरची टीम आणि त्यांचा तो ग्रुप आहे. आणि सगळं ठेवण्यामागचं कारण आपण खबरदारीचा उपाय म्हणून घेतलेला आहे.
अशा पद्धतीनं वेगवेगळे A B C D E असे आपण भाग निवडलेले आहेत. आणि जिथं उद्याच्याला पाणी जर वाढल्यानंतर पाणी तिथं जातं, आजपर्यंतच्या अनुभवावरून त्याची अधिकची अधिकची काळजी आपण घेतलेली आहे. त्याचबरोबर शहरामध्ये साधारण चार साडे साडेचार इंच पाऊस पडला, जवळपास पावणे पाच इंच, आणि वरच्या भागात आठ इंचाच्या पेक्षा जास्तीचा पाऊस पडला. अशामुळं शहरातलं पण पाणी आणि वर तिकडं पडलेल्या पावसाचं जे पाणी आहे ते पण आपण खडकवासल्यातनं सोडलेलं पाणी, अशा प्रकारे पाणी दोन्हीकडनं आल्यामुळं थोडीशी काही काळाकरता पाण्याची पातळी वाढलेली होती. मेजर जनरल अनुराज विज हे पुणे सब एरियाचे प्रमुख आहेत, ते पण आपल्या संपर्कात आहेत, त्यांचे पण लोक आपल्या संपर्कामध्ये आहेत. पर्यटन स्थळं, माझी पर्यटनाच्या निमित्तानं धबधबे बघण्याच्या करता, पाणी कसं पडतंय ते बघण्याच्या करता बऱ्याच नागरिकांना, मुला मुलींना उत्साह असतो. माझं प्रशासनाच्या वतीनं, सरकारच्या वतीनं त्यांना आव्हान आहे की बाबांनो, दोन दिवस अजिबात तिकडे जाऊ नका, त्याला बंदी आम्ही केलेली आहे. दोन दिवस अठ्ठेचाळीस तास आम्ही ते पूर्ण बंद ठेवलंय. अठ्ठेचाळीस तासांनी त्यावेळेसची पावसाची परिस्थिती काय राहील आणि तिथं एकंदरीत धबधब्याची परिस्थिती काय राहील, माणसांना ते सुरक्षित आहे का असुरक्षित आहे ते बघून त्याबद्दलचा निर्णय दोन दिवसांनी घेण्यात येईल. लवासाला मात्र वरचा मलबा हा मोठ्या प्रमाणावर खाली आला आणि त्याच्यातले काही बंगले पण त्याच्यामध्ये बंगल्यावर पण मलबा आलेला आहे. तिथं पण आपली टीम गेलेली आहे, ते प्रयत्न करतायत, सगळे अंदाज व्यक्त करतायत. काही जण म्हणतात की तिथं तीन लोक अडकलीत, परंतु एवढा मलबा आहे का लोकांना पुढेही जाता येत नाही. बऱ्याचशा ठिकाणी लवासामधले रस्ते हे तिकडच्या भागातले जात असतानाचे काही वाहून गेलेले आहेत. आत्ता तिथं पी डब्ल्यू डीचे लोक पण जाण्याचा प्रयत्न करतायत, काही जण तिथं गेलेले आहेत मोटरबाईकवरून, काही इतर पण कार्यकर्ते गेलेले आहेत. तिथं मात्र अशा प्रकारची परिस्थिती आहे. आम्ही प्रयत्न करतोय की त्याच्यामध्ये जर कोणी अडकलेलं असेल तर त्याला कसं लवकरात लवकर बाहेर काढता येईल अशा प्रकारचा सरकारचाही प्रयत्न आहे आणि प्रशासना पण त्या पद्धतीनं अलर्ट म्हणून काम करत आहे. दुसरी गोष्ट, भिडे पुला शेजारी फुलाची वाडी येथे तीन युवकांना शॉक बसून ते मयत झालेले आहेत. त्यांना आपण सह्याद्री हॉस्पिटलला नेलेलं होतं, उपचार करण्याचा प्रयत्न केला, परंतु शेवटी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यांचं ते गाडी असतात म्हणजे बुर्जी च्या संदर्भामध्ये अंडा भुर्जी अशा प्रकारचे स्टॉल आणि भुर्जी स्टॉल सुरक्षित ठिकाणी हलवण्याच्या करता ते गेलेले होते. मी राजेंद्र पवार म्हणून आमचे चीफ इंजिनियर महावितरणचे, त्यांना विचारलं, ते म्हणले पाणी ज्यावेळेस वाढायला लागलं त्याच वेळेस आपण तिथल्या लाईटचं बंद करून टाकलेली होती, विजेचं कनेक्शन बंद केलेलं होतं. आमचा अंदाज आहे की ह्यांनी अनधिकृत विजेचं कनेक्शन कुठून तरी एक तर आकडा टाकून किंवा कुणाच्या तरी जिथं चालू होतं तिथनं क घेतलेलं होतं आणि त्याच्यामुळं अभिषेक घाणेकर, आकाश माने, शिवा परिहार हा नेपाळी कामगार होता अठरा वर्षाचा, आकाश माने एकवीस वर्षाचे होते, अभिषेक घाणेकर पंचवीस वर्षाचे होते, पुलाचीवाडी डेक्कनच्या परिसरातले राहणारे. ह्या तिघांचा मात्र दुर्दैवी मृत्यू झालेला आहे या विजेचा शॉक लागल्याने आणि डॉक्टरांनी तिथं उपचार करत असताना शेवटी त्यांना मृत घोषित केलेलं आहे. त्याचबरोबर काही काही भागातली वाहतूक आम्ही बंद केलेली आहे की तिथनं आताच्या काळामध्ये लोकांनी जाणं येणं धोक्याचं आहे, म्हणून ते रस्ते आपण बंद केलेले आहेत आणि तसं तिथं माणसं पण ठेवलेली आहेत. त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर पुणे ते माले हे गाव, मालेगाव जे आहे ते पुणे ते रायगड जिल्हा हद्द ते माणगाव म्हणजे खालचं रायगडमधलं माणगाव राष्ट्रीय महामार्ग त्रे किलोमीटर त्रेसष्टमध्ये मुळशी तालुक्यातील आदरवाडी गावाचे हद्दीमध्ये दरड कोसळल्याने वाहतूक व्यवस्था बंद करण्यात आलेली आहे आणि तिथं मात्र एक जण मृत्युमुखी पडलं, एक जखमी झालेलं आहे. त्याच्यामध्ये दहा मीटर महामार्गाची हद्द आहे आणि रस्त्याची रुंदी साडेपाच मीटर एवढीच आहे. ते एक तिथं पिकनिक फॅमिली हॉटेलमधील एक व्यक्ती तिथं दुर्दैवी त्याचा त्याचा अंत झालेला आहे. जो जखमी आहे त्याच्यावर दवाखान्यामध्ये उपचार चालू आहे. ह्याच्यामध्ये या सगळ्या नैसर्गिक संकटामुळे जिथं जिथं जे कोणी जखमी झालेले आहेत त्यांचा संपूर्ण खर्च शासन अथवा कॉर्पोरेशनच्या हॉस्पिटलमध्ये असेल तर कॉर्पोरेशन करणार आहे आणि तशा प्रकारच्या सूचना ह्या दिलेल्या आहेत. आम्ही सतत कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, रायगड, ठाणे, मुंबई उपनगर या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांच्या पण संपर्कात आहोत. उद्या काहीतरी एक जिल्हाधिकाऱ्यांचा नागपूरला निवडणूक आयोगाने काहीतरी एक ट्रेनिंग ठेवलेलं होतं, परंतु चीफ सेक्रेटरीला आणि चोकलिंगमला सांगून ते पुढे ढकलायला सांगितलं, कारण जिल्हाधिकारी हे त्या जिल्ह्याचे प्रशासनाचे प्रमुख म्हणून काम करत असतात आणि अजूनही ह्या जिल्ह्यांच्या मध्ये कुठं रेड अलर्ट, कुठं ऑरेंज अलर्ट, कुठं येलो अलर्ट असं हवामान खात्याने सांगितलेलं आहे. म्हणून आपण ती खबरदारी या बाबतीतली घेतोय. वेगवेगळ्या भागामध्ये देखील आपण N D R F, S D R एफच्या तुकड्या तिथं नेमलेल्या आहेत, ते त्यांचं काम त्या बाबतीमध्ये करतात. कात्रज तलाव जवळपास भरत आलेला आहे. आता कात्रज तलावाचं ओव्हरफ्लोचं पाणी आंबील ओढ्यातनं जात आहे, म्हणजे तिथं जात आहे आणि बऱ्याचदा तिथं अडथळा निर्माण होतो, पाणी आजूबाजूच्या भागामध्ये शिरतं. लोकप्रतिनिधींची पण ती तक्रार होती. आम्ही ती खबरदारी घेऊन खबरदारीच्या ज्या सूचना तिथं द्यायच्या असतील, तिथं ज्यांना अपॉइंट करायचं होतं तिथं त्या टीमला अपॉइंट आपण केलेलं आहे. लवासा गावात एक मोठ्या प्रमाणावर पाऊस पडला, सगळ्यात जास्त. साधारण पाच दिवसाचा मी मगाशी तिथल्या नियंत्रण कक्षात होतो, त्याच्यावर त्यांच्याकडनं देखील तुम्ही बघत असाल इथं काही ऑरेंज दाखवलंय, काही रेड दाखवलंय, काही येलो दाखवलंय. अशा प्रकारची परिस्थिती चार पाच दिवसाची हवामान खात्याने कुलाबा यांनी ते दिलेली आहे. ती एक माहिती करता आपण सगळीकडं सांगतोय आणि कलेक्टरना सगळ्या तिथल्या प्रशासनाला पण ते कळवलेलं आहे. आता ह्याच्या व्यतिरिक्त काय आपल्याला विचारायचं असेल तर आपण विचारू शकता.
दादा, अफेक्टेड एरियामध्ये गेल्यानंतर नागरिकांचं असं म्हणणं आहे की प्रशासनाने त्यांना कोणती इन्फॉर्मेशन, पूर्वकल्पना दिलेली नव्हती, असा आरोप नागरिक.
आपण का आपण ज्यावेळेस पहाटे पाणी सोडायला सुरुवात त्या ठिकाणी केली, आपण जाणीवपूर्वक हे पाणी दिवस उजाडत असताना सोडायचा प्रयत्न केला, परंतु ते सोडणारं पाणी आणि पुणे शहरामध्ये पडणारा पाऊस असं ते एकत्र सगळं झाल्यामुळं पाण्याची पातळी वाढली. तुम्ही बघा, नंतर सगळेजण तिथं गेल्यानंतर तुम्ही पण त्या भागात होता, प्रशासन पण प्रयत्न करत होतं, बोटी पण आपण लगेच पाठवल्या, ते पण जवान काम करत होते आणि त्यांना सगळ्यांना बाहेर काढलं. आज पाणी एकदम तिथं आत्ताच्या घडीला खाली गेलेलं आहे आणि त्याच्यातून लक्षात आल्यानंतर ताबडतोब आपण शाळांना पहाटे सुट्ट्या जाहीर केल्या, पिंपरी चिंचवड पुण्याच्या शाळांना, त्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. शेवटी काय होतं, ज्या माणसांना तो त्रास सहन करावा लागतो त्यांची तक्रार तर राहते, आपण पण त्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. शेवटी प्रशासनातला कुठलाही अधिकारी, प्रशासनामध्ये काम करणारे आम्ही किंवा सरकार, त्यांना कुणालाही आपल्या भागातले कुठंतरी नागरिक हे अडचणीमध्ये राहावेत असं कदापि वाटत नाही आणि वाटणार पण नाही. ही पण बाब आपण लक्षामध्ये घेतली पाहिजे. आत्ता पण पुढची खबरदारी म्हणून कुठल्या धरणातलं किती पाणी सोडलं पाहिजे, कुठलं पाणी किती अडलं अडवून ठेवलं पाहिजे, ह्याबद्दलच्या पण सगळ्या सूचना कपोलेंना पण दिलेले आहेत, गण गुणाले म्हणून चीफ इंजिनियर आहेत त्यांना पण दिलेले आहेत आणि त्यांना त्यांच्या खालच्या ए सी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर त्यांना आज कुठल्याही परिस्थितीत एक्झिक्युटिव्ह इंजिनियर दर्जाच्या माणसांनी धरणाच्या जिथं धरणाचे मेन गेट आहेत तिथं थांबायला पण सांगितलेलं आहे. असं सगळं केलेलं आहे.
कोयनापासून बाकी आपल्या बऱ्यापैकी धरणांना स्वतःचे फ्लड मॅनेजमेंट कंट्रोल सिस्टीम आहे. त्या सिस्टीमवर संदर्भात थोडी माहिती द्याल का की एक्झॅक्टली कशा पद्धतीने आता ते ऑपरेट होणार आहे?
नाही नाही त्याच्यामध्ये
कारण जितका विसर्ग होईल त्याच्यावरून लोक अफेक्टेड आणि गाव असे अफेक्ट होणार.
नाही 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 आम्ही त्याच्यात सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. आता इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडियाच्या निमित्तानं आपण त्यांना ताबडतोब या सगळ्या गोष्टी कळू शकतो. एक गोष्ट तुम्ही पहा, आपण दिवसाच खडकवासल्याचं पाणी सोडायचा प्रयत्न केलेला आहे. आत्ताही दिवसा खडकवासला जेवढं खाली घेता येईल तेवढं खाली घेण्याचा प्रयत्न करतोय. रात्र सुरू व्हायच्या आतमध्ये, म्हणजे नंतर जरी पाऊस वर अजून पाऊस पडतोय वरच्या भागामध्ये, सह्याद्रीच्या सगळ्या भागात पाऊस त्या ठिकाणी पडतोय. आजही तिथं रायगड, रत्नागिरी इथं रेड अलर्टच दाखवलेला आहे. त्याच्यामुळे आपण ती काळजी घेतलेली आहे. साधारण आम्ही आता असं ठरवलेलं आहे पंच्याहत्तर टक्के जिथं धरणं झालेली आहेत त्या धरणामध्ये वरनं जर येवा इन्फ्लो हा जर वीस हजार क्युसेस येत असेल तर वीस हजार क्युसेसच पाणी बाहेर काढ सोडायचं, जेणेकरून यदा कदाचित रात्री अपरात्री काही पाऊस पडला तर तिथं पंचवीस टक्के तरी पाणी साठवण्याची क्षमता ही आपल्याकडे असली पाहिजे. कोयना धरण मोठं आहे, त्याची शंभरची कॅपॅसिटी आहे, त्याच्यावर पंचवीस टी एम सी पाणी तिथं साठू शकेल अशा प्रकारची व्यवस्था आपण कोयनेला केलेली आहे. त्याच प्रकारची व्यवस्था आपण ह्याला केलेली आहे, वारणेला केलेली आहे. आणि बाकीची आपली धोम बलकवडी, धोम, कनेर, उरमोडी ह्या धरणामध्ये तारळी इथं मात्र आपल्याकडं कॅपॅसिटी आहे, तिथं घाबरून जायचं कारण नाही. पण राधानगरी धरण भरल्यानंतरच, ते शाहू महाराजांनी बांधलेलं धरण आहे, भरल्यानंतर ॲटोमॅटिक त्याचे गेट वर होतात आणि त्याचं ओव्हरफ्लोचं पाणी सुरू होतं. ते मात्र सुरू झालेलं आहे, ते धरण भरलेलं आहे. दूधगंगाला मात्र जागा आहे तिथं पाणी अडवण्याची, तशा प्रकारचं आम्ही व्यवस्थापन केलेलं आहे.
मुद्दा असा आहे, खडकवासला धरण शंभर टक्के भरेपर्यंत थांबलं प्रशासन.
दादा, जिल्ह्यात पशुधनाची हानी झाली.
हे जर आधी सोडलं असतं तर ही वेळ वेळ.
अरे बाबा नाही, एकदम वरनं जोरात पाणी आलं. आपण लक्षात घ्या, आपलं खडकवासला धरण फक्त पावणे तीन टी एम सीचं आहे. आपली वरसगाव पानशेत दोन्ही धरणं मिळून पंचवीस टी एम सीच्या पेक्षा मोठी धरणं आहेत. आपलं टेमघर धरण पावणे चार टी एम सीचं आहे. त्याच्यावर हे इतकं छोटं धरण आहे. आता ह्याच्यात मध्ये तुम्हीच पेपरला बातम्या देत होता, म्हणजे ऐकत होतो आपण की बाबा आपल्याकडे तिथं पन्नास टक्के आहे, इतक्या दिवसाचा पाणीसाठा झालेला आहे.
शेवटी दोन्ही बाजू बघाव्या लागतात आणि पाणी वरच्या भागामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळं ते लहान धरण असल्यामुळे लगेच भरलं. मी आत्ताही अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की ते तुम्ही पंच्याहत्तर टक्के न करता पन्नास टक्क्यावर आणा, कारण ते बारकं धरण एक टी दीड टी एम सी पाणी तर झटक्यात येईल, अशा पद्धतीनं ते पन्नास टक्क्यावर आणायच्या सूचना दिलेल्या आहेत. आता पंधरा हजार टी एम पंधरा हजार क्युसेसनी चाललेलं आहे, त्याच्यात अजून थोडीशी वाढ करायला सांगितलेली.
दादा, राजकारण राजकारण सुरू झालंय पुन्हा एकदा, भाजपने पुन्हा बुडवलं असं सुप्रियाताईंनी आरोप
दादा, ज्या सोसायटी ज्या सोसायटी
काय हे बाबा, अशा प्रकारचं नैसर्गिक संकट आल्यानंतर विरोधक काय आरोप करतात त्याला जास्त महत्त्व देण्यापेक्षा जे नागरिक आपले अडचणीत नाही त्यांना बाहेर काढून पुन्हा जरी पाऊस पडला, जे काही ऑरेंज अलर्ट दाखवला आहे किंवा येलो अलर्ट दाखवला आहे, त्यामध्ये मला ह्याच्यात राजकारण करायचं नाही, कोणी काय बोललं त्याला उत्तर पण द्यायचं नाही, त्याच्यात वेळ पण घालवायचा नाही.
केलाय.
ह्यामध्ये जी काही खबरदारी घ्यायला पाहिजे ती आमचे प्रशासनाचे दोन्ही कॉर्पोरेशन घेत आहे, आयुक्त सगळीकडचे घेत आहेत, विभागीय आयुक्त घेत आहेत, पी एम सी आयुक्त घेत आहेत, पी सी एम सी आयुक्त घेत आहेत, पी एम आर डी आयुक्त घेत आहेत, कमिशनर पोलीस कमिशनर घेत आहेत, सगळेजण घेत आहेत, कलेक्टर घेत आहेत, प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये आहे. असं गैरसमज करण्याचं काही कारण नाही. घटना काही काळाकरता घडलेली ही मी नाकारत नाही, मात्र त्याच्यातनं ताबडतोब त्यांना कसं बाहेर काढता येईल आणि सुरक्षित ठिकाणी आणता येईल अशा पद्धतीचं काम आपण केलं.
दादा, सोसायट्या ज्या सोसायट्या ज्या सोसायट्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे, ज्या भागात पाणी शिरलंय, त्यांच्या पाण्याच्या टाक्यांमध्ये पण पाणी शिरलेलं आहे, त्यांना प्यायला पाणी नाही. आपण काही व्यवस्था करणार आहेत कारण त्या घरांमध्ये त्यांना नुकसान भरपाई देणार का त्या घरांना?
त्याच्यामध्ये टँकर त्यांच्यामध्ये टँकरचे पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली जाईल. एक गोष्ट खरी आहे, नेहमीच या सोसायट्यांमध्ये पाणी शिरत आहे. काही जणांचं असं म्हणणं आहे, त्याच्यामध्ये सगळ्या पुणेकरांनी सगळ्यांनीच जरा कठोर निर्णय त्याच्यामध्ये घ्यावा लागेल, कारण पूर्वीच्या काळामध्ये जे ओढे होते, पूर्वीच्या काळामध्ये जे नाले होते, पूर्वीच्या काळामध्ये ज्या काही नद्या, राम नदी होती, ती नंतर म्हणजे अशा लहान लहान करत तिथं काही गोष्टी केल्या गेल्या, त्याच्यामध्ये काही बिल्डर पण दोषी आहेत वगैरे, पण हा भाग आता वेगळा आहे, अलायदा आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामुळं पाणी बाहेर पडण्याच्या करता आता हे सगळे एकदा झाल्यावर ज्या भागात सोसायटी झाली आणि त्यांनी वॉल कंपाऊंड केलंय त्याच्यावर वरनं येणारं पाणी अडलं जातं आणि ते कुठनं बाहेर पडत नाही, अशा काही ठिकाणी परिस्थिती आहे, त्यामुळं पण अडचण येते. त्याच्यावर जिथं नाल्यांवर किंवा ओढ्यांवर अतिक्रमण केलेलं असेल किंवा तिथं तो बंद करण्याचा प्रयत्न केलेला असेल त्याला मोकळीक करून द्यावी लागेल. त्याशिवाय असा अचानक पाऊस पडल्यानंतर ही जी आजची परिस्थिती निर्माण झाली त्याच्यावर आपल्याला कंट्रोल आणता येणार नाही.
दादा, नदी सुधारणा प्रकल्प किंवा नदी सुशोभीकरण सुद्धा आपल्या याच्यामध्ये सुरू आहे. खरं तर तो अजून काम खूप मोठं होणं त्याच्यात बाकी आहे, मात्र ही परिस्थिती आपण पाहतो आहोत आणि हे काम तर भविष्यामध्ये याच्यापासून धोका आहे असं वाटतं तुम्हाला?
मी आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगतो, एकेकाळी दोन हजार तीन चारला दुष्काळ पडलेला होता. सुशीलकुमार शिंदे राज्याचे मुख्यमंत्री होते. शेवटचं टर्म होती आमची, म्हणजे त्या वर्षात त्या पंचवार्षिकची. त्यावेळेस विंडमिल मोठ्या प्रमाणावर झालेल्या होत्या. आपल्या कोयना आणि त्या सगळ्या भागामध्ये विंडमिल फार मोठ्या मोठ्या झालेल्या होत्या. काही एक मेगावॉटच्या, काही दीड मेगावॉटच्या, दोन, पाचशे अशा पद्धतीनं झालेल्या होत्या. त्या काळामध्ये नेमका पाऊस पडला नाही. तिथं एक अशा पद्धतीची चर्चा सुरू करण्यात आली की पाती एवढी यांचे ब्लेड मोठे आहेत की आपल्याकडे येणारे ढग हे प्लेट अडवतायत आणि म्हणून पाऊस पडत नाही. आता आपण तिथं जायचं आणि हल्ला करायचा आणि ते तोडून मोडून टाकायचं, काय विंडमिल, अशा प्रकारची चर्चा झालेली होती. मी पत्रकार मित्रांनो आपल्याला अतिशय नम्रपणे सांगतो की असं काही झालं तर दुसरं कुठलं तरी काम चालू असेल त्या कामाला बोट दाखवायचं आणि हे चाललंय म्हणून पाणी त्या ठिकाणी कमी झालं. वास्तविक आजच्या घडीला पवनाचं पाणी ओव्हरफ्लो होऊन आलेलं नाही. त्यामध्ये मुळाचं मुळशीचं पाणी मात्र धरणाचं आलेलं आहे. खडकवासल्याचं पाणी काही प्रमाणामध्ये आलेलं आहे. वरसगावचं आलेलं नाही, टेमघरचं आलेलं नाही, चासकमानचं आलेलं नाही, पानशेतचं आलेलं नाही. ही कुठलीही धरणं पूर्ण भरलेली नाही आहे. त्याच्यावर त्यांचं पाणी ओव्हरफ्लोचं याचं कारण नाही आहे. फक्त आपलं मगाशी यांनी विचारलं तसं खडकवासला छोटा असल्यामुळे ते लगेच ओव्हरफ्लो झालं आणि वरच्या भागात पाऊस जास्त पडला. याचा अर्थ आता सगळी धरणं उद्याच्याला भरली आणि त्याचं सगळं पाणी आलं तर एक वेगळी परिस्थिती निर्माण होईल. परंतु आता पाऊस जसा कमी होईल किंवा पावसावर सतत लक्ष ठेवून, इनफ्लो आउटफ्लोवर लक्ष ठेवून आम्ही ह्याच्यामध्ये धरणं पाणी अडवण्याचं काम करतात.